कमी वीज वापराचे रिडिंग व्हावे यासाठी मीटरमध्ये छेडछाड करून 20,920 रुपयांची वीज चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर वीज चोरीची घटना ही दिनांक 15 मे 2025 ते 28 ऑगस्ट 2025 या कालावधीत तासगाव तालुक्यातील हातनूर येथे घडली आहे. या प्रकरणी महावितरणाचे कर्मचारी स्वप्नील संजय सदामते यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी ग्राहक सीताराम आनंद पाटील, राहणार हतनूर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, महावितरणाचे ग्राहक सीताराम पाटील आणि महादेव मोहन पाटील यांनी त्यांच्या वीज मीटरमध्ये छेडछाड करून प्रत्यक्ष वीज वापरापेक्षा कमी वीज वापराची नोंद व्हावी म्हणून सदर मीटरमध्ये महावितरण कंपनीची वीज चोरी आणि आर्थिक नुकसान करून स्वतःचा आर्थिक फायदा व्हावा या हेतूने मीटरमधील PCBच्या बाजूने रेजिस्टर टाकून शॉर्ट केल्याचे महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना तपासणी अंती निदर्शनास आलं. संशयित पाटील यांनी दिनांक 15 मे 2025 ते 28 ऑगस्ट 2025 या कालावधीत 20,920 रुपयांची 869 युनिट्स विजेची चोरी केली. सदरचे प्रकरण निदर्शनास येताच महावितरणाचे कर्मचारी स्वप्नील सदामते यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी वीज ग्राहकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.